नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे युवा प्रयोगशील शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज कापसाला पंच्याण्णव दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि आता कापसाला चांगले पाते आणि बोंड आहेत. शेतकरी मित्रांनो, आता मी कपाशीमध्ये सुरुवातीला वान झाडं, नरगा झाडं, उभाट वाढ उभाट वाढणारे झाडं ही पारंपरिक पद्धतीमध्ये हे उपटून काढले होते. आता माझ्याच्याने एक झाड सुटलेलं होतं. आता हे झाड ते नरगा झाड आहे. आता ह्या झाडाला एक पण पात एक पण बोंड नाही, पाती आहेत आणि ही अशी पाती लागली की ही पाती गळून पडते. आता ही पण गळून जाईल. शेतकरी मित्रांनो, तर अशा झाडं आपल्याला झाडाबाहेर कपाशी बाहेर काढून फेकायचे आहे. बघू शकता तुम्ही, या झाडाला एक पण बोंड नाही आणि काय नाही, फक्त पात्या आहेत. आणि हे नरका झाडाचे पूर्ण पात्या हे गळून जातात. आणि या नरका झाडांना जेव्हा समजा आपण फरदन घेतली तेव्हाच बोंड लागतात, अन्यथा याला बोंड लागत नाही. तर असे झाडं आपल्याला लवकरात लवकर बाहेर काढायचे असतात. साठ ते पासष्ट किंवा पंचावन्न दिवसाला हे ओळखू येतात. असे झाडं आपल्याला वावराबाहेर काढणे गरजेचं आहे. कारण आता हे झाड जे आहे, आता ह्या झाडापेक्षा आणि ह्या झाडापेक्षा पण मोठे आहे आणि हे ह्या झाडाला पण माल लागू देत नाही इकडच्या, आणि ह्या झाडाला पण माल लागू देत नाही. आता हे इथं दाटल्यामुळे, आता ही जी डंग आहे ही दाटल्यामुळे इथल्या पण पात्या गळून पडाल्या समजा. आणि हे साईडचे जे आहे तर याच्या नाही गळाल्या, जे दाटलं त्याच्या पात्या गळाल्या. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे असे हे जे नरगा झाड आहे हे आपल्याला उपटून फेकायचे आहे. बघू शकता की एवढं झाड आहेत आहे. हे दोन झाडाचं एकच झाड आहे आणि ह्या झाडाला काहीच लागत नाही. तर असे झाड आपल्याला शेताबाहेर काढून फेकायचे आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. धन्यवाद.